Vijaynagar Wanleswadi येथील बंद घर फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरातील कपाटात ठेवलेले 2 लाख रुपये रोख आणि सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 5,44,900 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर ते शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी अशोक विष्णू कांबळे, वय वर्ष 59, खताळनगर, वानलेसवाडी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की अशोक कांबळे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील वानलेसवाडी येथील खताळनगर परिसरात असणाऱ्या बंगल्यात राहतात. गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास कांबळे हे झोपले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद बंगल्यावर पाळत ठेवून घराच्या हॉलच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून आत प्रवेश केला. एका बेडरूमला बाहेरून कडी लावली. दुसऱ्या बेडरूममध्ये असलेली तिजोरी उघडून लॉकर तोडून त्यामध्ये ठेवलेले 13 तोळे 2 ग्राम 373 मिली वजनाचे सोन्याचे दागिने, त्यामध्ये मंगळसूत्र, अंगठी, कानातील झुमके, टॉप्स, तोडे, रिंगण, नथ, अर्धा किलो 86 ग्रॅम 97 मिली वजनाची चांदी, त्यामध्ये जोडवी, पैंजण, करंडा, छल्ला, डूल, वाटी, चमचा, रोख 2 लाख रुपये असा एकूण 5,44,900 रुपयांचा ऐवज चोरून पलायन केले. पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास सदरची बाब कांबळे यांच्या निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi.